ताई नमस्कार. घटना अतिशय दुर्दैवी आहे. रात्रीपासून आपण आक्रोश पाहिलेला आहे, तर तुमची काय मागणी असेल?
हे बघा वाणी साहेब, आत्ता आहे ना यापूर्वी ह्या तालुक्यामध्ये इतके बळी गेलेत आणि हे इतके लहान मुलांचे म्हातारी माणसं, आणि हा जो भाग आहे हा जुन्नर तालुका आहे, पूर्ण शेतकरी आहे, शेतकरी वर्ग आहे, हा काम केल्याशिवाय पर्याय नाही. आणि आता रात्रीची जी घटना झाली इतकी दुर्दैवी, इतके लहान बाळ आहे आणि हे 300 रुपये रोजाने जाणारं काम करणारे आणि शेळी पालन हा त्यांचा मुख्य व्यवसाय, मग ह्यांनी करायचा नाही का? मग आपले जे तालुक्याचे प्रतिनिधी आहेत, हे प्रतिनिधी कुठे आहेत आता सध्या? तुम्ही सांगता ना बिबट, आता हे बिबट प्रवण क्षेत्र माणसाची किंमत नाही का तुम्हाला? तुम्हाला किंमत आहे त्या बिबट्यांची किंमत आहे का? तुम्ही कधी करणार?
नाही तर वन खातं सुद्धा हतबल आहे, कायदा होण्याची गरज आहे, बिबट्यांना गोळ्या घालण्याची परवानगी मिळायला हवी.
खूप गरज आहे. मग आमची तीच मागणी की गोळ्या घालायची परवानगी द्या. तुमच्या वाघाला जर नखाला धक्का लागला तर तुम्ही आमच्यावर कलम टाका ना, आमच्यावर तुम्ही कडक कारवाई कराय तुम्ही तयार आहे. मग आमचा जीव गेला तुम्हाला नाही का? तुम्ही कारवाई कराय तर त्यावेळेस तुम्ही हातबल नाही का? हातबल झाले का तुम्ही त्यावेळेस? हा, आणि किती वेळा मागणी करायची? तुम्ही आंदोलन केलं तर तुम्ही स्टंट म्हणणार, तुम्ही बाकीचे, तुम्ही क्लास 1 अधिकारी आहेत, तुम्ही एसीत राहणारी लोक आहेत, पण आम्ही सर्वसामान्य जनता नाही. ही मातीत, या मातीची निगडीत नाळ आहे आमची, आम्हाला जगायचं इथं मरायचं इथं आहे. मग याच्यावर काय करणार काय?
रात्री आपण प्रचंड आक्रोश पाहिला, कोवळं बाळ आज गेलेलं आहे, ते अभ्यास करत होतं, आई त्याला जीव घालणार होती, बिबट्याने झडप घातली, आज बाळ नाही.
रात्री एकदा आहे ना, मला काय म्हणायचं, एकदा त्याला कोणत्या प्रकारे खाले एकदा तुम्ही लोकांना दाखवा ह्या गोष्टी. त्याचा जो तो भाग खालाय ना, अहो त्याचा आत्मा काय तळतळ असेल. ती आई आक्रोश करते रात्रीपासून, तिला आम्ही इंजेक्शन दिलेत, गोळ्या दिलेत, तिला त्याच्यात फरक नाही. ती आई आहे, तिने त्या वाघाच्या तोंडातून ओढून आणले त्या आईने, आणि ही फक्त एक आईच करू शकते बरं. ते येणार नाही आता बाळ. पण मग तुम्ही पुढं काय करणार का? तुम्ही अजून जीव जाण्याचं बघणार आहेत का? तुम्ही अजून किती जीव जात आहेत ते बघणार आहे का तुम्ही लोक?
सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे,
गेंड्याच्या कातडीने त्यांच्याकडे संवेदनाच नाही, भावनाच नाही, त्यांच्या भावना शून्य झालेलं आहे सरकार. सर्वसामान्यात येऊन बघा, एकदा राहून बघा, परिस्थिती त्यांची बघा, काय हालतीचे दिवस आहेत. आणि तुमची लोक आहेत ना, तुम्ही लोक एसीत बसणारे, तुमची मुलं एसीतून आहे ना, गाडीतून एसी गाडीतून जाणार, त्या गेट जाणार आहे.
म्हणजे काय करायला हवं, तुमची काय मागणी आहे,
आमची मागणी आम्हाला बिबट बिबट नकोच आहे, आमचा हा तालुका मुक्त करा, बाकी आमची काय मागणी नाही.
उपाय कसा, म्हणजे कसा बिबट मुक्त करायचं, म्हणजे नेमकं काय करायचं?
नेमकं काय ही लोक काय करणार आहे आता सध्या? काय झालं माहिती वाणी साहेब, यांच्याकडे बिबट आपल्याकडे वरती जे माणिकडोह आहे याच्याकडे यांची कॅपॅसिटी 50ची आहेत. आणि मग आता समजा एक गाव धरा, एका गावामध्ये किती बिबटे आहेत हे तुम्ही काउंट केलेत का? बरं काउंट केले याच्यात तर तुम्ही याला काही असं आहे का, हा इथून धरलाय आणि कुठंतरी नेऊन सोडलाय, याला तुम्ही काहीतरी तुमच्याकडे आहे का अशी पद्धत आहे का की ह्याच्या गळ्यात बेल्ट आहे का, हा मानवी वस्तीमध्ये घुसतोय की हा कोणत्या एखाद्या याच्यात कुठंतरी बाबा आपल्या वन याच्यामध्ये आहे, याचं तुमच्याकडे आहे का पुरावे आहेत का?
आम्ही मागणी केली, हे तुम्ही पुरावे देऊ शकता का आम्हाला? नाही देणार ना तुम्ही हे पुरावे.
तर बिबट्या हा मानव कुळातील प्राणी आहे, त्याची संख्या झपाट्याने वाढते, ऊसाचं क्षेत्र पोषक आहे. काय तुम्ही मागणी कराल? केंद्र सरकारने कायदा करण्याची गरज आहे.
आम्ही शेती सोडायची का आता? केंद्र शासनाला माझी कळकळीची विनंती आहे, आम्ही शेती करायची बंद करायची का? एक मोर्चा तुम्ही मुंबईमध्ये बघितला, तुमची मुंबई बंद पडली. मग एक जर शेतकरी सगळा जरी एक झाला तर तुम्हाला अन्न नाही भेटणार ना, तुम्ही पैसा नाही खाऊ शकत, तुम्ही भाकरच खाऊन जागणार आहेत. आणि ह्या एका आईची तळतळ आहे, एका आहे ना, एका आईचं काळीज तुटतंय वाणी साहेब. आणि हे बघितलंय प्रत्यक्ष दर्शी आम्ही आहोत इथं. शेजारच्या गावात झाली तुम्ही ते बघणारे, बाईट वाचणारे, शांत होणारे. पण आता तुम्ही कुठंतरी ठोस निर्णय द्या आम्हाला, तुम्ही कायदा करा, आमची कायदा करायची मागणी आहे. नसबंदी, तुम्ही नसबंदी नसबंदी म्हणता, किती दिवस झाले हो नसबंदीला? किती दिवस झाले?
अद्याप मंजुरी पण आलेली नाही.
मंजुरी नाहीत. तुम्ही फक्त फॅक्स पाठवणार, ईमेल पाठवणार, ह्या गोष्टी रात्री हा
एक गरिबाचं बाळ जातं, त्याची दाहकता खुर्चीवर बसलेल्या अधिकाऱ्यांना नसते, सरकार चालवणाऱ्या लोकांना पण नसते.
हा कोणालाच नाही आता सध्या. माझं तर मत आहे, मी सगळ्यांकडे बोट करते, कोणालाच नाहीये. एकदा खासदार आमदाराचा किंवा ना एखाद्या मंत्र्याचं पोरगं जाऊ द्या, मग तुम्ही किती ऍक्शन घेताना क्विक करता, मग हे आम्हाला बघायचंय. गरिबाची किंमत नाही का? तुम्ही पैसे कधी देणार आहे? तुम्ही पैसे आमच्या पैशात किंमत करता का आमच्या जीवाची तुम्ही? हा,
तुमचा आमदार खासदारांशी काही संपर्क झाला?
संपर्क रात्री आमदारांना सर्वसामान्य फोन केले, त्यांनी फोन उचललेले नाहीयेत.
खासदार अमोल कोल्हे,
अमोल कोल्हेंची आमचा माझा कॉन्टॅक्ट, वैयक्तिक माझा कॉन्टॅक्ट नाही झालेला. मग माझ्याकडे नंबर त्यांचा नाहीये.
तुमच्याकडे त्यांचा नंबर आहे?
खरं सांगायचं, खोटं काय बोलायचं त्यात.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.